तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये पार्थचं डबल सेलिब्रेशन ठरलं असतं. का तर काव्याची परीक्षा छान गेली आणि दुसरा म्हणजे नंदिनीने आजीचा गेलेला हार परत आणला म्हणून. मग त्यांच्या घरात ते सेलिब्रेशन म्हणून पाणीपुरीचा बेत टाकतात आणि मग तेवढ्यात नंदिनीला एक फोन येतो म्हणून ती फोन रिसीव्ह करण्यासाठी जरा दूर जाते. तोपर्यंत काव्या एक पाणीपुरी खाते आणि तिला लागतो जबरदस्त ठसका. पार्थ तिची पाठ चोळतो, मात्र ठसका काय थांबायचं नाव घेत नसतो. मग जीवा लगेच पाणी घेतो आणि तिच्या डोक्यावर असं थापतो आणि हे बघते नंदिनी. ती लगेच जीवाला विचारते की अशी पद्धत म्हणजे काव्याचा ठसका घालवण्याची अशी पद्धत तर फक्त आमच्या घरच्यांनाच माहिती आहे, तुम्हाला कसं ठाऊक? असं म्हटल्या म्हटल्या जीवाच्या हाताचा ग्लास खाली पडतो आणि तो काचेचा ग्लास फुटतो आणि जीवा आणि काव्या एकमेकांकडे बघायला लागतात. म्हणजे आता नवीन वादळ येण्याची चाहूल आपल्याला लागते. मित्रांनो, पुढचा भाग इन डिटेल बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं पुढे आणखी काय घडू शकेल मालिकेत किंवा मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.